प्रथम क्रमांकाची कुस्ती आशीर्वाद देवाच्या यात्रेनिमित्त हे मैदान पार पडतंय आणि कुस्ती निकाली होणार. जसप्रीत सिंग हा दुपरकीचे जसप्रीत सिंग विरुद्ध महान भारत केसरी maulijamdhade. प्रत्येकाच्या मनातला महाराष्ट्र केसरी असा माऊली महाराष्ट्र केसरी होऊ शकला नाही, उपमहाराष्ट्र केसरी ठरले, महान भारत केसरी किताबाचे मानकरी झाले असे माऊली. हा वाळक्या लाकडावर लाकडा पडले खट्ट गिरणी वाजतंय. बोला
या मंदिराला जी रोषणाई केली, आपण जी आजची व्यवस्था पाहताय साऊंड सिस्टीमची,
वस्ताद फिरत राहा.
अनिल साऊंड सर्व्हिसची ही सर्व आपण रोषणाई पाहिलेली आहे. हे दोन्ही क्षेत्र असेल, लाइटिंग असेल, अनिल साऊंड सर्व्हिसचे मालक संजय शेलार आपला या ठिकाणी विशेष ग्रामस्थांच्या वतीने सत्कार करण्यात येत आहे. आपण त्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. संजय पुढे या. साहेब महाराज जा दोघं विठ्ठल जावा, सगळ्यांनी ग्रामस्थांनी सत्कार करा त्याचा.
maulijamdhade, गंगावेश तालुका कोल्हापूर, विश्वास हरगुर यांचा पट्टा येतो.
वस्ताद.
ज्या तालमीला दैदिप्यमान इतिहास, निष्कलंक चरित्र, धवल कीर्ती हरिश्चंद्र बिराजदार मामा या तालमीत होते. गंगावेश तालमीमध्ये अशी तालीम गंगावेश तालीम कोल्हापूर आणि जसप्रीत सिंग पंजाब. आणि उत्कृष्ट कामगिरीसाठी माझ्यासाठी डबल उपमहाराष्ट्र केसरी बाळासाहेब पडगाव यांच्याकडून एक हजार रुपये बक्षीस आलेला आहे. भाऊ धन्यवाद. अतिशय कष्टातून ज्यांनी शून्यातून विश्व निर्माण केलं असे भाऊ स्वतः अंगठे बहादूर शबास पटा लागण्याचा प्रयत्न होता, कब्जा घेतलेला आहे जसप्रीतनं. माऊलीचा उठून जाण्याचा प्रयत्न आहे, पंच सतर्क आहे. एकोणीसशे त्र्याण्णव चे उपमहाराष्ट्र केसरी, एकोणीसशे सत्त्याण्णव चे उपमहाराष्ट्र केसरी, असे डबल उपमहाराष्ट्र केसरी बाळासाहेब पडगाव स्वतः अंगठी बहादूर, पण या कुस्तीने मला सगळं काही दिलं असे भाऊ वारंवार सांगत असतात. बोले तैसा चाले त्याची वृंदावे पावले, असं व्यक्तिमत्व म्हणजे भाऊ बाळासाहेब भाऊ पडगाव. पहलवान कुस्ती कीजिए, कुस्ती छुटेगी नहीं.
अरे जिथं जिथं कुस्ती मैदान तिथं अदृश्य रूपानं मारुतीराया सतर्क असतो. अदृश्य रूपानं एकदा बजरंग बलीचा जय जयकार करायचे. बोल बजरंग बली की. अजून आवाज निघत नाही, अंतःकरणापासून नामस्मरण घ्या. बोल बजरंग बली की. हत्ती मोडण्याचा प्रयत्न होता. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. नमो पार्वती शिवशंकर हर हर. धन्यवाद. मारुतीरायाचा अकरावा अवतार, भगवान शंकराचा अकरावा अवतार म्हणजे मारुतीराया. अशा आशिलमाल देवाच्या यात्रेनिमित्त हे मैदान पार पडतंय. हालगेवाल्याला भलताच करंट आलाय. शिंगवाला कुठं आहे? शिंगवाले चला की पुढे. कुस्ती तशीच मधोमध आतमध्ये घ्या. साऊंड सिस्टीमवाले कब्जा घेतलेला आहे माऊलीनं. लेखकाने लेखण्या सरसवलेल्या आहे. पंच सतर्क आहे. डबल उपमहाराष्ट्र केसरी बाळासाहेब पडगाव. काय नव्हतो पण या मनगटाच्या बळावरती सगळं काही शक्य केलं. असे भाऊ ऊसतोड कामगार ते एक महान म्हणलं. हा प्रवास करणं काय सोपं नव्हता, तो भाऊनी करून दाखवला. स्वतः अंगठे बहादूर आहे, पण माऊली शिक्षण संस्थेची स्थापना केली. अनेक गोरगरिबांच्या मुलाला त्या ठिकाणी आज शिक्षण मिळतंय. उठून जाण्याचा प्रयत्न आहे जसप्रीतचा, ते जाणलेलं आहे माऊलीनं. हप्तो ओ वा वा शबास. हप्ते डाऊन.